महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भाजपचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष श्री धैर्यशीलदादा पाटील यांना राज्यसभेचे खासदार करण्यात मोलाची भूमिका बजावणारे महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने पेणमध्ये सत्कार व कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. भाजपमध्ये विश्वास ठेवून जी मंडळी पक्षात आलेली आहेत त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ न देणे ही जबाबदारी आमची आहे, कारण भाजप विश्वास सार्थ ठरवणारा पक्ष आहे, असे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री भाजप नेते माननीय श्री रवींद्र चव्हाण यांनी केले. यावेळी खासदार श्री धैर्यशील पाटील, पेण विधानसभा आमदार माननीय श्री रवी शेठ पाटील, पनवेल विधानसभा आमदार माननीय श्री प्रशांत ठाकूर, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री अतुल काळसेकर, लोकसभा निवडणूक प्रमुख माननीय श्री सतीश धारप, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष माननीय श्री अविनाश कोळी, दक्षिण रायगड उपाध्यक्ष माननीय श्री वैकुंठ पाटील, दक्षिण रायगड उपाध्यक्ष माननीय श्री राजेश मपारा, सरचिटणीस माननीय श्री मिलिंद पाटील, भाजप नेते दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ, माननीय ॲडव्होकेट महेश मोहिते, माननीय श्री मिलिंद पाटील, दक्षिण रायगड युवा मोर्चा अध्यक्ष माननीय श्री निलेश थोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय सौ निलिमा पाटील, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं तर आपल्याला माहीत आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या रायगड लोकसभेमध्ये धैर्यशील यांना उमेदवारी मिळावी महायुतीमध्ये म्हणून प्रचंड भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या साही मतदारसंघामध्ये तयारी केली होती. खरं तर धैर्यशीलजींचा प्रवेशही या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी या दृष्टिकोनातून झाला होता. धैर्यशील सारखा एक गुणी कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर त्याने सुद्धा जिल्हाध्यक्ष म्हणून सर्व रायगड जिल्हा असेल किंवा रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यामध्ये असणाऱ्या रायगड लोकसभा मतदारसंघात प्रचंड प्रवास करून एक चांगल्या पद्धतीने वातावरण लोकसभेसाठी तयार केलं होतं. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत ही जागा जी आहे ही धैर्यशीलजींना मिळेल असं आम्हाला वाटत होतं, परंतु महायुतीमध्ये ही जागा आदरणीय सुनील तटकरेजींना ज्यावेळेला गेली त्यावेळेला महायुतीमध्ये सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत करून सुनील तटकरेजींना यश प्राप्त करून दिलं.
हे करत असताना धैर्यशीलजींना थांबायला सांगितलं होतं. त्यावेळेला आदरणीय महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि केंद्रीय नेतृत्व या सर्वांनी असं सांगितलं होतं की आम्ही नक्कीच धैर्यशीलजींना कुठेतरी संधी देऊ. खरं तर या सगळ्या प्रकारानंतर आत्ताच लवकर, एवढ्या लवकर राज्यसभेमध्ये यावेळेला धैर्यशीलजींना संधी दिली, त्यामुळे एक चांगलं वातावरण हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचा ते राज्यसभेवरती खासदार झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलं आणि आज त्यांचा सत्काराचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या रायगड जिल्ह्याच्या वतीने, रायगड लोकसभेच्या वतीने आज करण्यात आला. आणि त्यामध्ये खरं तर धैर्यशीलजींनी जे मनोगत व्यक्त केलं ते मनोगत हे आम्हा सर्वांना प्रेरणा देणारं असं मनोगत होतं. आपणही सर्वांनी ऐकलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने केंद्रीय नेतृत्व असेल किंवा महाराष्ट्र प्रदेशाच्या नेतृत्वाने जी धैर्यशीलजींना संधी दिली आहे, मला खात्री आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.